नमस्कार. 26 सप्टेंबरची सातपुडा निवासिनी आई मनुदेवी मंदिरावर नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आलेल्या आढावा बैठकीची विशेष बातमी. आगामी नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आळगाव येथून जवळच असलेल्या सातपुड्याच्या कुशीतील श्री क्षेत्र आई मनुदेवी मंदिरावर आज दिनांक 26 september गुरुवार रोजी दुपारी 2 वाजता प्रशासन आणि मंदिर संस्थान यांची संयुक्त आढावा बैठक संपन्न झाली. यामध्ये आगामी नवरात्र उत्सवात कशा पद्धतीने या ठिकाणी आयोजन आणि नियोजन राहणार आहे याची माहिती घेण्यात आली. सातपुडा निवासिनी व संपूर्ण खानदेशसह राज्यभरातील असंख्य कुटुंबाचे कुलदैवत असलेल्या आई मनुदेवी मंदिर तीर्थक्षेत्रावर गुरुवार दिनांक 26 september रोजी तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर, yawal ST आगाराचे व्यवस्थापक दिलीप महाजन, स्थानक प्रमुख JS Salunke, संस्थानचे अध्यक्ष शांताराम पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर प्रशासन आणि मंदिर संस्थांची आढावा बैठक पार पडली. यामध्ये पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांनी उपस्थित सर्व व्यावसायिक आणि मंदिर संस्थांच्या पदाधिकाऱ्यांना सखोल असे मार्गदर्शन केले. तसेच आगामी काळात येथे भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेता मनापुरीपासून ते मंदिरपर्यंत 6 दिवस वाहन प्रवेश बंद करण्यात आला आहे. वाहनतळ मनापुरी येथे ठेवण्यात येणार आहे. आगामी नवरात्र उत्सवात दिनांक 6 ते 11 ऑक्टोबरपर्यंत खासगी वाहनांना वनक्षेत्रात प्रवेश बंद राहणार आहे असा निर्णय घेण्यात आला आहे. तर मनापुरीपासून तब्बल 32 ST बसेसद्वारे भाविक भक्तांना मनापुरी ते श्रीक्षेत्र येथे ने आण सुरू राहील. याकरिता प्रवास भाडे 10 रुपये आकारले जाणार आहे. त्याचप्रमाणे कशा पद्धतीने संपूर्ण यात्रोत्सवात भाविक भक्तांच्या सुरक्षेसाठी व आरोग्याच्या काळजी घेण्यासाठी आरोग्यसेवक कुठे कुठे कामाला असतील, त्यांचे पथक कुठे कुठे असेल याचे नियोजन देखील या बैठकीत करण्यात आले आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 september 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.
नवरात्रोत्सव येऊन ठेपलेला आहे. तर या नवरात्रोत्सवानिमित्त सालाबादाप्रमाणे आणि घेत असतो दरवर्षी आपल्या या नियोजन बैठकीचे आता नुकतीच सन्माननीय तहसीलदार मॅडम यांनी भेट दिली. yawal तालुक्याचे पोलीस निरीक्षक श्रीयुत प्रदीप ठाकूर साहेब उपस्थित झालेले आहे. श्रीफळ देऊन सत्कार करावा.
एक मिनिट.
येत्या दिनांक 3 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रोत्सवाला प्रारंभ होत आहे. त्यानिमित्त सातपुडा निवासिनी श्रीक्षेत्र मनुदेवी सेवा प्रतिष्ठान येथे तहसीलदार मॅडम, PI Thakur साहेब, yawal पोलीस स्टेशन आणि ST महामंडळ यांच्या आणि अध्यक्ष शांताराम पाटील यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. त्यामध्ये येत्या नवरात्रोत्सवाच्या निमित्त नियोजन करण्यात आले आहे. तसेच ST महामंडळ, पोलीस प्रशासन, वैद्यकीय सेवा सर्व नियोजन बैठकीत झालेलं आहे. येत्या दिनांक 3 september, 3 ऑक्टोबर.
सातपुडा निवासिनी मनुदेवीचा यात्रोत्सवानिमित्ताने आमच्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातर्फे सालाबादाप्रमाणे यावर्षी प्रवाशांच्या सेवेसाठी आम्ही बसेसची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी सर्व सवलतीसह या ठिकाणी सर्व प्रवाशांना सेवा दिली जाणार आहे. आणि आमचे स्वयंसेवक म्हणजे रापो महामंडळाचे काही कर्मचाऱ्यांच्या पण आम्ही नियुक्त्या या ठिकाणी केलेल्या आहेत. पार्किंगच्या ठिकाणी, ठिकठिकाणी वळण रस्त्यावर या ठिकाणी आमचे जळगाववरून ट्रेनिंग बस असते, त्या ट्रेनिंग बससह कर्मचारी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि प्रवाशांना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही, चांगलीत चांगली सेवा देण्याचा प्रयत्न या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे ST महामंडळ करणार आहे. या परत या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंट आणि मनुदेवी यात्रेचे ट्रस्टी यांचं सहकार्य आम्हाला लाभलेलंच असतं. त्यानिमित्ताने आज मीटिंग झालेली आणि त्या मीटिंगमध्ये सर्व प्रकारच्या आमच्या एकमेकांमध्ये संवाद झाला आणि काही अडीअडचणी असतील त्या देखील आम्ही संस्थांचे अध्यक्ष यांना सांगितलेल्या आहेत आणि चांगल्या चांगल्या प्रकारे वाहतूक होऊन प्रवाशांचा दर्जेदार सेवा देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
सालाबादाप्रमाणे मनुमातेच्या कृपेने नवरात्र उत्सवामध्ये या ठिकाणी जी यात्रा भरते, यात्रेच्या अनुषंगाने आज या ठिकाणी आम्ही बैठक आयोजित केलेली होती. बैठकीला ASP madam, तहसीलदार मॅडम, त्याचप्रमाणे yawal डेपो मॅनेजर, त्याचप्रमाणे त्यांचे सुरक्षा अधिकारी, त्याचप्रमाणे या ठिकाणचे सरपंच ताई, पोलीस पाटील, वन विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि इतर संबंधित सर्व लोक आणि या ट्रस्टचे सर्व बापू आणि सर्व त्यांचे जे काही जे ट्रस्टमधले जे सभासद आहेत आणि पदाधिकारी आहेत, सगळे उपस्थित होते. ह्या मीटिंगमध्ये आम्ही स्ट्रॅटजी ठरवली की आमचं काम आहे बंदोबस्त द्यायचं. प्रत्येक विभागाने आपापली जबाबदारी कशी काय सांभाळायची, त्यांची काय जबाबदारी असते याबाबत भरपूर सविस्तर उहापोह झाला आणि प्रत्येकाला आपापली जबाबदारी, प्रत्येक काम हे समजून सांगण्यात आले. आणि निश्चितच आम्ही सर्व मिळून हा नवरात्रोत्सव आणि इथली यात्रा जी आहे ही आम्ही यशस्वीपणे हाताळू, यशस्वीपणे देवीच्या कृपेने पार पडू असं मला खात्री आहे.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा? भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.